नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, देवघरात लावा ही वस्तू शुभतेचे प्रतीक, दैवीय शक्ती घरामध्ये येईल. मित्रांनो, देवघरात आपण काय ठेवतो, कोणत्या गोष्टी ठेवत नाही किंवा काय करतो आणि काय नाही करत याचा प्रभाव आपल्या संपूर्ण घरावर पडत असतो. कारण आपल्या घरात जीही चांगली ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा किंवा दैवीय ऊर्जा, दैवीय शक्ती ही देवघरातूनच सगळ्या संपूर्ण घरात पसरत असते. कारण आपल्या घरात जर आपण काही पॉझिटिव्हिटीचं, सकारात्मकतेचं केंद्र मानलं तर ते असतं आपलं देवघर. म्हणून असं सांगितलं जातं की देवघरात देवपूजा करा, रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती दिवा लावायचा, आरती करायची, प्रसन्नता ठेवायची, याने पॉझिटिव्हिटी घरात पसरते. आता देवघरात जर तुम्ही ही एक वस्तू लावली तर शुभता घरात येते, सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला मदत होते, घरात दैवीय शक्ती, सकारात्मक ऊर्जा ही वाढते आणि मग सगळ्या गोष्टी मनासारख्या व्हायला लागतात, इच्छा पूर्ण होतात, घरात सुख शांतता येते, वादविवाद कटकटी सुरू असतील तर त्यासुद्धा शांत होतात. कारण ही जी वस्तू आहे ती अशी ऊर्जा रिलीज करते ज्याने घरात शांतता नांदते, सकारात्मकता नांदते, सगळ्या लोकांचे, परिवारातल्या लोकांचे मना मन शांत होतात आणि आनंद, सुख, समृद्धी त्या घरामध्ये नांदते. तर ही वस्तू नक्की लावा. ही वस्तू तुम्हाला देवघरात लावायची आहे. देवघरात जिथे जागा मिळेल, तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे लावा. दिशेचं काही महत्त्व नाही, तुम्हाला जिथे जागा मिळेल तिथे लावा. जर देवा देव तुमच्या घरात देवघर असतील तर तुमच्या देवघराच्या मधोमध मागे तुम्ही लावू शकतात. म्हणजे देवांचे फोटो किंवा मूर्त्या आपण ठेवल्या असतील तर एकदम असं मागे ही चिटकवायचं आहे. हे म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकचं ऑनलाईन ॲमेझॉनला, फ्लिपकार्टला एक स्टिकर मिळतं, शंभर दोनशे तीनशेपर्यंत मिळतं. ते तुम्ही घ्या आणि ते मरून किंवा लाल रंगात घ्यायचं, काळं पिवळं सफेद घ्यायचं नाही, फक्त लाल किंवा मरून किंवा भगवा कलर, शेंदुरी कलर, ऑरेंज कलर घेतला तरी चालेल. हे शुभ कलर असतात. तर अशा रंगाचं घ्यायचं, मोठ्या साईजचं घ्यायचं आपल्या देवघराच्या हिशोबाने आणि तुम्ही ते लावायचे. देवघराच्या समोर लावलं तरी चालेल, मध्ये लावलं तरी चालेल, पण आपल्याला दिसेल असं लावा आणि नक्की लावा, याने खूप प्रभाव पडतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shree swami samarth.